जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांच्या वतीने कशेळी येथे नव्या प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था नेहमीच विविध उपक्रम राबवित गरजू महिलांना सहकार्य करत असते. अशातच कशेळी परिसरात देवानंद थळे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रशिक्षण केंद्र येथे सुरू करण्यात आले आहे. असा उद्घाटन सोहळा काल संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून धीरज निलेश सांबरे यांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर जनादेशचे संपादक कैलास महाबली, मोनिकाताई पानवे यांचे इतर मान्यवर येथे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या प्रशिक्षण केंद्रातील विविध उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर वाढदिवसानिमित्त येथे केकही कापण्यात आला. उपस्थित मान्यवरांचे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने स्वागत देखील करण्यात आले. त्याचबरोबर या भव्य अशा प्रशिक्षण केंद्रामध्ये वाचनालय, संगणक प्रशिक्षण, M P S C, U P S C प्रशिक्षण मार्गदर्शन केंद्र, सुपर वुमन किचन यासारख्या उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. तर शिवसेना ठाणे भिवंडी ग्रामीण जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांच्या वाढदिवसानिमित्त या प्रशिक्षण केंद्राचा शुभारंभ करून अनेक गरजूंना येथून मार्गदर्शन करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे.
आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त जिजाऊ सामाजिक शैक्षणिक क्षेत्राचे संस्थापक आदरणीय निलेश सांबरे आणि आमच्या मोनिकाताई, आमचे मित्र कैलास महापती साहेब, त्यांचे चिरंजीव धीरज, हे सर्व लोक आजच्या दिवशी आणि आमच्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात इथे हजर आहेत. ही जिजाऊ संघटना ही महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती आहे आणि प्रसिद्ध आहे. जिजाऊ म्हणजे मार्गदर्शन, जिजाऊ म्हणजे एक जिजाऊने घडवलेले छत्रपती शिवाजी राजांची म्हणजे माता, या संस्थेच्या नावानेच खरं सगळे आलं. पण आजच्या दिवशी त्यांचे कामं बघाल तर संघटनाचं उद्घाटन झालं, महिला सक्षमीकरण कशा पद्धतीने करावं, M P S C U P S सीची पुस्तकं उपलब्ध करून दिली आणि येत्या काळामध्ये आपल्या प्रत्येक गावामध्ये असे चांगले चांगले ऑफिसर, अधिकारी, सरकारी लोक घडले पाहिजे, अशा पद्धतीचं हे जिजाऊचं काम वाखाणण्याजोगं आहे. मला वाटतं हे महाराष्ट्रभर सांबरे साहेबांचं काम बघून आमचे लोकनेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांना हेरलं, त्यांच्याकडं फार पूर्वीपासून लक्ष होतं आणि आज ते म्हणजे बोलतात ना की दुधामध्ये शर्करा पडल्यासारखा तो युक्त आहे, तसा हा आमच्यासाठी प्रकार आहे की सांबरे सरकार, सांबरे साहेबांसारखे नेते आमच्या शिंदे साहेबांनी आमच्या बरोबर शिवसेनेत घेतले, हे खरोखर आमच्यासाठी फार जमेची बाजू आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज देवानंदजी थळे साहेब यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाचा औचित्य साधून आज जिजाऊंनी त्यांना हे गिफ्ट दिलेलं आहे की त्यांची स्वतःची ग्रामपंचायत आहे, तर जे जिजाऊचं काम चालू आहे त्यात त्यांनाही आम्ही वाटा देऊन टाकलेला आहे, तर ते त्यांनी सांभाळायचं आहे. या हिशोबाने आपण शिक्षण, आरोग्य, महिला सबलीकरण, शेती आणि संघटन याच्यावर जिजाऊ गेली वीस वर्ष कार्यरत आहे. तर तेच काम आपण गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी आज शिवसेनेची आम्हाला मदत होईल या हिशोबाने आपण काम करतोय.